Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तसेच महाराष्ट्रातील सर्व नागरिक, आपले बौद्ध उपासक, बौद्ध उपासिका तसेच इतर नागरिक सुद्धा, या सर्वांना एक आग्रहाचं निमंत्रण आहे आणि शैक्षणिक मार्गदर्शनाकरिता व उच्च शैक्षणिक एक पाऊल पुढे या दीक्षाभूमीवरून एक पाऊल पुढे या उपक्रमाअंतर्गत आपल्या सर्वांना एक आग्रहाचं निमंत्रण देतो आहे आणि महत्वाची भेट या स्टॉलला देणं गरजेचं आहे. धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्तानं एक ऑक्टोबर व दोन ऑक्टोबर या दोन्ही दिवशी दीक्षाभूमी नागपूर येथे धम्मचक्र परिवर्तन दिनाचा हा मोठा उत्साह आणि कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला जातो. भारतातील सर्व जनता ही या ठिकाणी उपस्थित असते आणि भेट द्यायला येते. या निमित्तानं या ठिकाणी फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया social S C आणि S T employees social welfare association Nagpur division तसेच नेचर फाउंडेशन नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने दीक्षाभूमीवरून एक पाऊल उच्च शैक्षणिक क्रांतीकडे या उपक्रमांतर्गत के जी पासून तर पी जी पर्यंत, पहिल्या वर्गापासून तर पी जी पर्यंत, तसेच देशातील नामांकित विद्यापीठामध्ये, परदेशातील नामांकित विद्यापीठामध्ये, तसंच शिक्षण संवर्धन, इतर जे काही सामाजिक कामे आहेत या सर्वांची विद्यार्थी पुस्तिका, विद्यार्थी मार्गदर्शिका आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, पालक असाल तर आपल्या या पाल्यांसाठी, तसेच इतर जे काही मार्गदर्शन आहे, फेलोशिप्स असेल किंवा बाकी सर्व बाबी असतील, या सर्वांची मार्गदर्शिका पुस्तिका आपल्याला वितरित करण्यात येणार आहे या स्टॉलवरून. आणि हे जे स्टॉल असणार आहे हे स्टॉल आपलं जे अंध विद्यालय आहे ब्लाइंड रिलीफ असोसिएशन पूर्वेज विद्यालयाच्या साईडला, त्या ठिकाणी स्टॉल नंबर अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद आणि नव्वद यावरून या सर्व गोष्टी वितरित केल्या जाणार आहे. आपल्या सर्वांना त्या ठिकाणी मार्गदर्शन सुद्धा केलं जाणार आहे. त्याकरिता आपण या ठिकाणी भेट देणं अत्यंत आवश्यक आहे. तसेच नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जो काही बदल करण्यात आलेला आहे तो बदल हा बरोबर बदल आहे, परंतु त्या दृष्टीनं जे एबीसीडी आहे, जे आपले मुळाक्षर आहे इंग्रजीतील, त्यात बदल करणं गरजेचं आहे. तरच शासनाने निर्माण केलेली ज्या योजना आहेत, ज्या आता योजना आहेत, हर घर संविधान, वैज्ञानिक दृष्टिकोन, अंधविश्वास आणि नंतर देशाचा अभिमान, या ज्या बाबी आहेत या बाबी तेव्हाच लागू होऊ शकतात जेव्हा आपण जो अल्फाबेटिकल चार्ट जो आहे नेचर फाउंडेशनच्या माध्यमानं हा बनवण्यात आलेला आहे, यामध्ये हा चार्ट सुद्धा तिथे वितरित करण्यात येणार आहे, विक्रीला सुद्धा ठेवले जाणार आहे. आणि हा चार्ट भारतामध्ये त्याच ठिकाणी मिळणार आहे आपल्याला, त्याच दिवशी मिळणार आहे जो एक आणि दोन ऑक्टोबरला आपल्याला स्टॉल नंबर अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद आणि नव्वद या स्टॉलला आपल्याला भेट द्यायचा आहे. तारीख सुद्धा सांगतो आहे, एक ऑक्टोबर आणि दोन ऑक्टोबर या ठिकाणी तुम्हाला भेट द्यायचा आहे. या तेव्हाच तुम्हाला हा चार्ट या ठिकाणी मिळणार आहे. त्या चार्टमध्ये सर्व ज्या बाबी आहेत, संविधानिक जे काही मूल्य आहेत त्याला रुजवलेलं आहे. तसेच महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेच्या माध्यमातून शिक्षक पुस्तिका जी बनवलेली आहे मार्गदर्शिका, त्यामध्ये दिलेले विजन म्हणजे देशाचा नागरिक जगाचा नागरिक हा कसा होईल, वैश्विक नागरिक कसा होईल, त्या दृष्टीने दिलेले सर्व विजन या एबीसीडी मध्ये दिलेले आहेत आपण. आणि जे विद्यार्थ्यांचा पहिलीपासून तर बारावी पर्यंतचा जो काही सिलेबस आहे त्या सिलेबसला पकडून ह्या सर्व महापुरुष त्यात जी काही दिलेले I for India, E for education, D for Dabholkar, या ज्या बाबतीत के फॉर कलाम, ही जी दिलेली जी व्यक्ती आहेत ही त्या दृष्टीनं महत्वाची आहे, देशाच्या दृष्टीने ही महत्वाची होती, बरोबर. त्यामुळे आपण हा चार्ट बनवलेला आहे, अल्फाबेटिकल चार्ट. हे जर आपल्या विद्यार्थ्यांना जर नर्सरी के जी वन पासून गिरवू किंवा त्यांना शिकवू, त्यांच्याकडनं लर्न करून घेऊ, तर नक्कीच पुढील भविष्यात हर घर घर संविधान हा विद्यार्थी स्वतः सांगेल. कारण आता एआयचा जग आहे, हा कोण आहे, हे कोण आहेत, हे कोण आहेत, हे विद्यार्थी आपला मोबाईलवरती सर्च करेल आणि बघेल की नेमकं ए फॉर आंबेडकर आहे, बी फॉर बिरसा आहे, जी फॉर गाडगेबाबा आहे, एस फॉर सावित्री आहे, एस फॉर शिवाजी आहे, हे सर्व ते बघू शकतात. म्हणून या सर्व बाबी गरजेच्या आहे, कारण हा चार्ट हा आपल्या वैयक्तिक जीवनाशी आणि देशाशी सुद्धा रिलेटेड आहे, सोबत वैश्विक नागरिक होण्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. म्हणून हा चार्ट तुम्हाला त्या ठिकाणाहून मिळणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला विकत घ्यायचा आहे, म्हणून हे तुम्हाला त्या ठिकाणी भेट द्यायची आहे. हेच सर्व जे व्हिडिओ बघत आहेत त्या सर्वांना आव्हान असणार आहे की आपण आवर्जून आपला वेळ काढून, दसरा हा सुट्टीचा दिवस असणार आहे दोन तारखेला, एक तारखेला सुद्धा आपण भेट द्यायची आहे आणि दोन तारखेला सुद्धा भेट द्यायची आहे. एक मार्गदर्शक पुस्तिका आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी वितरित केली जाणार आहे. फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया जे ऑफिस आहे, डिव्हिजनल ऑफिस आहे, त्यातील एस सी एस टी जे काही एम्प्लॉईज वेलफेअर असोसिएशन आहे यांच्या माध्यमातून आणि नेचर फाउंडेशन यांच्या दोन्हीच्या संयुक्त विद्यमाने ही विद्यार्थी पुस्तिका बनवलेली आहे. प्रकाश पर्व म्हणून या विद्या या याचं नाव आहे, या मार्गदर्शिकेचं नाव आहे. सोबत अल्फाबेटिकल चार्ट आणि सोबतच आपल्या सर्व जी काही येणारी जी काही व्यक्ती आहेत किंवा आपण सर्वजण पाल्य आहेत, विद्यार्थी आहेत, कर्मचारी असाल, या सर्वांनी आवर्जून या स्टॉलला भेट द्या आणि इतर जे मार्गदर्शन आहे ते मार्गदर्शन सुद्धा तुम्हाला त्यावेळेला मिळणार आहे. सोबत आपली जबाबदारी सुद्धा घेतली जाणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. सोबत आपली जबाबदारी घेतली जाणार आहे हे सुद्धा आपल्या सम-, सर्वांना समजून घ्यायचं आहे. ही माहिती आपले जवळचे जे कलिग्स आहेत, आपले ग्रुप्स आहेत, या सर्वांना शेअर करा. आपल्या कॉलेजेसचे असेल, कर्मचाऱ्यांचे असेल, गावचे ग्रुप असेल, यावर शेअर करा, जेणेकरून त्यांना हे डोक्यात यायला पाहिजे की आपल्याला कुठेतरी ब-, दीक्षाभूमीला गेल्यानंतर या स्टॉलला आपल्याला भेट द्यायची आहे. अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद या स्टॉलला आवर्जून भेट द्यायची आहे, ज्या माध्यमातून आपल्या विद्यार्थी जीवनामध्ये प्रकाश पडेल आणि नवीन दिशा, नवीन वाटा या स्पर्धा परीक्षेच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांसाठी मिळणार आहे. जे जगात खूप सारं नॉलेज आहे ते घेण्या इतपत आपण तत्पर आहोत. त्यासाठी फक्त दिशा देणं गरजेचं आहे आणि ती दिशा देण्याचं काम नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणाहून करणार आहोत. म्हणून आपण या, अ, याला उपक्रमाचं नाव दिलेलं आहे दीक्षाभूमीवरून एक पाऊल उच्च शैक्षणिक क्रांतीकडे. आपण साक्षर झालेलो आहे, पण उच्च शिक्षणाच्या बाबतीत अजूनही मागे आहोत. यासाठी एक प्रामाणिक उपक्रम आपण घेतलेला आहे हातात आणि याला सोबत दिलेली आहे फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियातील, अ, जे डिव्हिजनल ऑफिस आहे S C S T employees welfare असोसिएशन नागपूर डिव्हिजन मधील यांनी आपल्याला सोबत दिलेले आहे आणि यांच्या संयुक्त विद्यमाने हे काम आपण करतो आहे, म्हणून अवश्य या ठिकाणी भेट द्या. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ शेअर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे लिंक दिलेले आहे, टेलिग्रामची लिंक दिली आहे आणि व्हॉट्सअपचे ग्रुप दिले लिंक दिले आहे. जर काही अडचणी असल्या त्यावरती आपण मेसेज टाकू शकता, त्याला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला कायमस्वरूपी अभ्यासासंदर्भातील आणि इतर जी माहिती आहे ती आपल्या युट्यूब चॅनलला मिळत राहील. धन्यवाद.